हाय, हॅलो, नमस्कार. Home Maker Nishaमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जुन्या गाऊनपासून अतिशय उपयोगी अशी वस्तू. जुन्या गाऊनचा आपण फार फार तर उपयोग पायपुसणं म्हणून करतो, पण आज जी मी वस्तू दाखवणार आहे त्याचा उपयोग तुम्ही घरात कुठेही करू शकता. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूयात. इकडे एक मी माझा जुना गाऊन घेतलेला आहे. सुरुवातीला त्याला मी मधून कट करून घेणार आहे. आज आपण गाऊनपासून जी वस्तू तयार करणार आहोत त्यासाठी गाऊनच्या वरच्या भागाचा इकडे मी उपयोग करणार आहे. गाऊनचा जो वरचा भाग आहे तो मी इकडे उलटा करून घेणार आहे. हा गाऊन जरी जुना असला तरी त्याची प्रिंट इकडे छान अशी उठून दिसतेय. तुम्ही सुद्धा आपण जे आज बनवतोय त्याच्यासाठी ब्राईट कलरमध्ये गाऊनचा उपयोग करा. इकडे मी एक कार्डबोर्ड बॉक्स घेतलेला आहे आणि त्याचा वरचा भाग मी अशा पद्धतीने आता काढून घेणार आहे. आता या बॉक्सच्या मध्ये घालण्यासाठी मी बेस कट करून घेणार आहे. त्यासाठी इकडे मी दुसरा एक कार्डबोर्ड घेतलेला आहे आणि त्या आकारात आखून घेतलेला आहे. आता आपण हे कटरच्या साहाय्याने कट करून घेऊयात. आता इकडे गाऊनचा जो खालचा भाग शिल्लक राहिलेला आहे त्यातलाच थोडासा भाग मी इकडे वापरणार आहे. आपण जो बेस तयार केलेला आहे त्या आकारात आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. इकडे आता हा जो खालचा पोर्शन आहे तो आपण हॉट ग्लू गनच्या सहाय्याने चिटकवून घेणार आहोत. तुमच्याकडे जर मोठं स्टेपलर असेल तर तुम्ही इकडे स्टेपलरचा सुद्धा उपयोग करू शकता किंवा मग फेविबॉन्डचा इकडे उपयोग करा. हा जो गाऊन आहे तो मी भरपूर यूज केलेला होता आणि खाली तो थोडासा फाटल्यामुळे मी वापरायचा बंद केलेला होता, पण याची प्रिंट खूप सुंदर असल्यामुळे मला हा टाकून द्यावासा वाटला नाही आणि त्याच्यापासून म्हटलं काहीतरी नवीन बनवावं म्हणून हा आजचा प्रयोग. इकडे आता आपल्या बॉक्सचा बेस तयार झालेला आहे आणि जो आपण वरचा भाग उलटा करून ठेवलेला होता तो आता या बॉक्समध्ये घालून घेणार आहोत. व्यवस्थित चारी बाजूने आपल्याला हे घालून घ्यायचं आहे जेणेकरून चारी साईडला समान भाग राहील. आता मध्ये जो आपण बेस तयार केला होता तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे.
आत्तापर्यंत तुम्हाला समजलंच असेल की आपण या गाऊनपासून काय बनवत आहोत. आपण बनवतोय सुंदर असं ऑर्गनायझर, जे तुम्हाला घरात कुठेही ठेवता येईल, कुठेही त्याचा वापर करता येईल. आता जो खाली एक्स्ट्रा गाऊन राहिलेला आहे तो आता आपण चिटकवून घेणार आहोत. अगदी पंधरा ते वीस मिनिटात आपलं हे ऑर्गनायझर तयार होतं. तुम्हीसुद्धा तुमच्या घरी असलेल्या जुन्या गाऊनचा अशा पद्धतीने उपयोग नक्की करून बघा. तुमच्याकडे जर हॉट ग्लू गन अवेलेबल नसेल तर त्याऐवजी फेविबॉन्डचा उपयोग करा. त्याचबरोबर जुन्या गाऊनऐवजी तुम्ही इकडे जुन्या टॉपचा किंवा मग एखाद्या टी शर्टचा सुद्धा उपयोग करू शकता. ऑर्गनायझरला अजून अट्रॅक्टिव्ह बनवण्यासाठी इकडे मी दोरीचा वापर करणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे वरच्या साईडला एखादी छानशी लेससुद्धा लावू शकता. बऱ्यापैकी मोठं ऑर्गनायझर असल्यामुळे तुम्ही याला वॉर्डरोबमध्ये कपडे ठेवण्यासाठी सुद्धा यूज करू शकता. जिथे आपल्या दोरीचा एंड होतो तिथे व्यवस्थित कट करून त्याला हॉट ग्लू गनच्या साहाय्याने फिक्स करून घ्यायचं आहे. आता खालच्या बाजूला इकडे मी जूटच्या दोरीचा म्हणजे सुतळीचा उपयोग करते. याच्यात तीन चार लेअर मी करून घेणार आहे. माझ्या चॅनेलवरती बऱ्याचशा अशा आयडियाज मी शेअर केलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही घरच्या टाकाऊ वस्तूंपासून घरच्या घरी उपयोगी येणाऱ्या अशा वस्तू तयार करू शकता. ते जर व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर चॅनेलवरती व्हिजिट करून नक्की पहा. त्याचबरोबर चॅनेलवरती जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. त्याचबरोबर आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल आणि यूजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमच्या लाईक्समुळे मला असेच छान छान व्हिडिओज बनवायला मोटिवेशन मिळते. इकडे जुन्या गाऊनपासून आपला छान असा ऑर्गनायझर तयार झालेला आहे. यामध्ये मी माझे कलर्सचे डब्बे ठेवलेले आहे. भरपूर असं सामान एकाच ऑर्गनायझरमध्ये राहिलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.